अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाचे न्यू लॉ कॉलेज अहमदनगर येथील महाविद्यालयातील कार्यालयीन अधीक्षक परशुराम चंद्रकांत म्हस्के हे रविवार दिनांक तीस सहा दोन हजार चोवीस रोजी अडतीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून निवृत्त झाले. त्यानिमित्त त्यांचा सपत्नीक सेवापूर्ती गौरव समारंभ शनिवार दिनांक पंधरा सहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता Assembly Hall, New Law College, Nagar येथे संपन्न झाला. या प्रसंगी अध्यक्ष माननीय अँड विश्वासराव दत्तात्रय आठरे, प्रमुख अतिथी ह ब प माननीय बद्रीनाथ महाराज तनपुरे, प्रमुख उपस्थिती श्री जयंत रामनाथ वाघ, जी डी खानदेशे, मुकेश माधवराव मुळे, डॉक्टर विवेक प्रभाकर भापकर, नंदकुमार भाऊसाहेब झावरे, डॉक्टर चंद्रराव कृष्णराव मोरे, रामचंद्रजी हरिभाऊ दरे अँड दीपलक्ष्मी संभाजीराव म्हसे, सीताराम विठ्ठलराव खिलारी यांच्या प्रमुख उपस्थितीत गौरव संपन्न झाला. यावेळी मस्के सर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितलं की सर्व शिक्षक व कर्मचारी यांचे नेहमीच सहकार्य लाभले, त्यामुळे एकोणचाळीस वर्ष नोकरीचा काळ आनंदाने पूर्ण केला. आज निवृत्त होत असून या नोकरीचा काळ नेहमीच आठवणीत राहील. सर्व कार्यकारी मंडळ व सदस्य तसेच प्राचार्य, सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर सेवक व विद्यार्थी, न्यू लॉ कॉलेज अहमदनगर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला.
सेवा केली त्यांचे सर्व सहकारी वृंद, मान्यवर आणि म्हस्के कुटुंबावर प्रेम करणारे सर्व उपस्थित मान्यवर, वयाच्या एक एकविसाव्या वर्षी मी अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारकमध्ये New Art and Science College, Shevgaon ह्या महाविद्यालयात रुजू एकोणीसशे पंच्याऐंशी साली रुजू झालो. तर वयाच्या अठराव्या वर्षी न्यू लॉ कॉलेज अहमदनगर ह्या महाविद्यालयाचे सेवानिवृत्त होत आहे. तसेच नोकरीतला पहिला दिवस हे भगवता दिल्ली जिंकून पाहिजे तर विद्यार्थ्यांच्या पवित्र क्षेत्रात मला काम करण्यात आले व मी माझे भाग्य समजतो. तसेच आजोबा पाथर्डी तालुक्याचे भाग्यविधाते कैलासवासी आमदार रावसाहेब म्हस्के पाटील यांच्या सामाजिक शैक्षणिक वारसा जपण्याचे काम मी अविरतपणे केले. रावसाहेब हे संस्थेचे भूतपूर्व सचिव, त्यामुळे त्यांच्या संस्थेच्या जडणघडणीत अनमोल वाटा असून त्याच काळात आपल्या न्यू लॉ कॉलेजची मुहूर्तमेढ रोवली गेली. ग्रामीण भागातील कष्टकरी आणि शेतकरी कुटुंबातील मुले तेथे शिकणार त्यांच्या अडीअडचणीचा मला माहिती असल्यामुळे शेवगाव व नगर येथील महाविद्यालयात विद्यार्थ्यांची व माझी लगेच नाळ जुळले. नोकरी आणि नोकरी असे विद्यार्थी शैक्षणिक आर्थिक अडचणी याची मात करता येईल त्यासाठी सातत्याने मुलगी उज्ज्वला तसेच सर्व नातलग, श्रेष्ठ बंधू आणि महाविद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी महत्त्वाचे सहकारी मार्गदर्शन लाभले. त्यामुळे मला सर्वांचे मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर.